नमस्कार, मी केतकी जोशी. दिवाळी अगदी एका आठवड्यावर आली आणि दिवाळी म्हटलं की अगदी सगळ्यांनाच उत्साह वाटतोय. कोरोनाचा काळ आहे तरी सुद्धा दिवाळीची प्रत्येक जण आतुरतेनं वाट बघतोय. फराळ तर असतोच, रांगोळ्या असतात, पण त्याचबरोबर आकर्षण असतं ते फटाक्यांचं. या फटाक्यांमध्ये नवीन नवीन प्रकार आता सध्या मार्केटमध्ये येत आहेत, पण त्यासोबतच या फटाक्यांमुळे प्रदूषणाचं प्रमाण सुद्धा वाढलंय. यंदा राज्यावर, संपूर्ण देशावरच खरं तर कोरोनाचं संकट आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर फटाके आणखी वाजवले गेले तर आरोग्याला नक्कीच धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे पर्यावरण प्रेमींसह यंदा राजकीय नेते सुद्धा फटाक्यांशिवाय दिवाळी साजरी करण्याचा आग्रह करतायत. आणि या पुढच्या अर्ध्या तासात आपण बघणार आहोत फटाक्यांशिवाय दिवाळी यामध्ये नेमकी ही दिवाळी कशी साजरी करता येईल आणि राजकीय पक्षांचं काय म्हणणं आहे ते. पुण्यामध्ये दिवाळीच्या काळात फटाके उडवण्यावर बंदी आणावी यासाठी पर्यावरणवादी तर नेहमीच आग्रही असतातच, पण यंदा मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांनी सुद्धा फटाके बंदीची मागणी केली आहे. राष्ट्रवादीचे प्रवक्ते अंकुश काकडे यांनी तसं पत्रच राज्य सरकारला लिहिलंय. कोरोना हा आजार फुफ्फुसाशी संबंधित आजार आहे, त्यामुळे दिवाळीमध्ये फटाके उडवण्यावर बंदी घालावी अशी मागणी त्यांनी केली आहे. महापौरांनी या वादावर लवकरच मध्यममार्गी तोडगा काढू अशी काहीशी सावध भूमिका घेतली आहे, पण यामुळे सीझनल फटाका स्टॉल धारकांचं मात्र चांगलंच धाबदड आणलंय. दिवाळीत खरंच फटाक्यांवर बंदी आली तर या करोडोंच्या मालाचं काय करायचं असा सवाल ते विचारतायत. एकट्या पुण्यामध्ये दर दिवाळीमध्ये सीझनल फटाके विक्रीतून अंदाजे पंचवीस कोटींची आर्थिक उलाढाल होते.
फुफ्फुसाचे रोगी फार मोठ्या प्रमाणामध्ये सापडतात. फटाक्यांचा धूर असेल, शोभेच्या दारूचा धूर असेल, तो छातीमध्ये गेल्यानंतर फुफ्फुसाला त्रास होतो आणि कोरोनामध्ये फुफ्फुसं ही अतिशय महत्त्वाची आहेत. फुफ्फुसामध्ये जर का धूर गेला आणि तो जर का न्युमोनिया वगैरेवरती गेला तर कोरोना लगेच त्याच्यामध्ये आपल्याला येऊ शकतो आणि मग ती फार मोठी हानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे पंधरा दिवसापूर्वीच मी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना महाराष्ट्रामध्ये संपूर्ण फटाकाबंदी करावी अशी विनंती केली होती.
सगळ्या व्यापाऱ्यांचा गेले चार पाच महिन्यापासून सगळ्यांचा माल येतोय. आता आमचे बाकीचे सगळे परवाने आलेत, फक्त आम्हाला विक्रीचा परवाना अजून आलेला नाही आहे. बरं, सगळे व्यापारी जे आहेत हे सगळे सीजनल व्यवसाय करणारे आहेत. या लॉकडाऊनमध्ये सगळ्यांचा राखीचा व्यवसाय गेला, गणपतीचा व्यवसाय गेला. आता फक्त आम्हाला या फटाक्याच्या व्यवसायाकडनं चांगल्या अपेक्षा आणि आशा आहेत. तर हे लवकरात लवकर जर का आम्हाला ही विक्रीची परवानगी मिळाली नाही तर सर्व व्यापाऱ्यांवर इथून पुढं सहा महिने उपासमारीची वेळ येईल.
सध्याची परिस्थिती विचारात घेता प्रत्येकाने आपापल्या ठिकाणी थोडंसं एक आपली सामाजिक जबाबदारी जी आहे किंवा भान जे आहे हे थोडंसं जपून आपण काम करूया आणि मग निश्चित याच्यातनं मार्ग काय आहे तो निघेल, मला याच्याबद्दल खात्री वाटते.
आणि याच